आवडलं का नाही नाव? तुम्हाला घ्यायचं का नाव?
फोटो काढायला बोलवेले मला.
हल्ले बाई, पोचलं माझी सेवा बर का. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लरपार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर तुम्ही म्हणाल की रुपालीने औषधांचा डब्बा का दाखवला आहे आणि घड्याळ म्हणजे एवढे लवकर का उठली आहे? तर कळलंच असेल की शिवची तब्येत ना अचानक खूप खराब झाली आहे. त्याला रात्रीच्या अचानक झोपेमध्ये उलट्या व्हायला लागल्या. म्हणजे मी व्हिडिओ एडिट करत होती रात्रीची, 12 साडेबारा वाजले होते. त्याला ना झोपेतच, म्हणजे तो झोपलेलाच होता तेव्हाच उलटी झाली. आम्ही खूप घाबरलो. एक तर तो आहे ना डोक्यावर पण पडला. मला असं वाटलं त्याच्या डोक्याला मार लागलाय वगैरे. आपण घाबरतो ना, मला तर इतकं म्हणजे रडायलाच येत होतं. त्याच्यानंतर ते उलट्यांचं औषध दिलं मी, ते थांबलं. बाप्पा म्हणे असं काही नसेल, पण नंतर त्याला फूड पॉयझनिंग सारखंच झालं, लूज मोशन पण चालू झाले असं. तर कशी तरी रात्र काढली आम्ही दोघं, रात्रभर जागरणच झालं आमचं. सकाळीच उठल्या पहिले मी त्याला झोपून दिलं, थोडं खाऊन औषध देऊन घरात होते ते. आणि मस्त मिस्टरांसाठी ना वांग्याचं भरीत केलं, त्यांना डबा दिला, कारण की दिवसभर मलाही उपवास, परत ना आमची रात्री पण खूप दगदग झाली. तर शिव झोपलेला होता ना तेव्हाच मी पटपट आवरून घेतलं. फक्त कपडे धुवायचे बाकी होते, कारण कपडे ना खूप सारे वॉमिटिंग वगैरे त्याचे कपडे ना म्हटलं एकदम निवांतच धुवून बाकीचं घेतलं आवरून मी पटपट सगळं. साडीच्या प्लेटसुद्धा अक्षरशः मी केल्या नाही. हे करल ते करल असं आपण ठरवतो, पण म्हणजे असं होतच नाही. मी अक्षरशः आयब्रोजसुद्धा केलेला नाहीये. काय मुलांपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे वेळेवर त्या गोष्टीलाच मी हे करते, एवढं काही नाही. तर इथे माझ्या ना बऱ्याचशा बांगड्या फुटल्या, मी याच्यासाठी दाखवतीये. काही काही असं भीती वाटते ना की मग बांगड्या फुटल्या तर काहीतरी होईल, आज Vatpurima आहे, असं होईल तसं होईल. तर आपल्या मनामध्ये भीती बसते ना, आता आपण जसा विचार करतो तसंच होतं. तर काय आता काचेच्या बांगड्या आहे फुटल्या म्हणून मी तुमच्या सर्वांसाठी दाखवलं. 1.5 डझनमधून बऱ्याच माझ्या बांगड्या फुटल्या. मी मळ्यात आली, आता पूजेची तयारी करते.
त्या बाईने मारलं असतं मला आता. गोरे आहे ना, गोरच म्हणते ना. <laughs> दादा त्याला तिकडे बांधता. शिव इकडे, तो ना मारतो ना. आता आम्हाला पूजा करायची इथं वडाच्या इथं बघ. त्याच्यामुळे दादा त्याला लांब बांधताय थोडस, कारण शिव पण आहे ना ऐकत नाही, गाईंकडे जातो. शिव इकडे कुठे चालला? चल नको. आम्ही लहानपणी सुरपारंब्या खेळायचे. कोण कोण खेळायचं? मस्त वाटतं ना. बशा धरू का मी दादा? ए आता झोका झोका बर का. हो ए दादू इकडे बघ दादू. मस्त हवा लागते वडाच्या झाडाखाली. वडाच्या झाडाचं तर खूप महत्व आहे, वट सावित्रीचं तर आहेच, पण ऑक्सिजन पण खूप प्रमाणामध्ये असतो ना वडाचं. खूप सारे असे, आणि आपण निसर्गाच्या जवळ येतो असं म्हणतात, तसंच निसर्गाच्या जवळच आली मी, कारण वातावरण एवढं छान आहे. मागे गाई वगैरे छान मस्त, आणि एवढं छान वडाचं झाड, सगळं हिरवं हिरवं असं एकदम मस्त वाटतंय खरंच. लोक तरसतात या गोष्टीला, असं म्हणजे बाहेर जाण्यासाठी किंवा असं एक फिरण्यासाठी आपण कोकणात वगैरे जातो, आणि आता आमच्या इथे एवढं भारी वातावरण झालंय ना, मस्त असं वाटतं, मस्त काहीतरी एकदम छान असं ना पार्क वगैरे बनवायला पाहिजे. चला जस्ट जोकिंग. तर आहे ना आता आम्ही पूजा करायला थोडा वेळ येणार आहे, अर्धा तासाने. मी ना शिवला थोडी साबुदाण्याची ना खीर करून आणली आहे, तर ती खीर खाऊ घालते पातळ अशी मस्त, कारण की त्याला रात्रीपासून त्रास होतोय. तर तुम्हाला दाखवलंच मी एका छोट्या व्हिडिओमध्ये की आम्ही म्हणजे कसं रात्रभर हे केलं, त्याला फूड पॉयझनिंग सारखं झालं. आली घराच्या काय दादू, आम्ही ना म्हणजे चोरी झाल्यापासून आहे ना हा दरवाजा बंदच असतो आमचा. आज आईने उघडला, पत्रा वगैरे मारून घेतला. इथे बघा असं दिसत असेल तुम्हाला, म्हणजे इकडच्या साईडने चोर घरात आला होता. कसं लक्ष नसतं ना, आता त्यांनाही कामं असतात, दादांना पण तिकडे पुढेच असतात सगळे, तर लोक असे बघून असे कामं करतात. ते ना केळीचे झाडं पडले सगळे. मी ना आता सहज शिव इकडे आला ना मागे, म्हणून मी आता मागे आले. शिव नको दादा, असं पोरांना काही तोंडात घालता परत त्रास होतो मग. सगळे केळीचे झाडं पडलेत, काही काय आहे काही उभे काही नाही. इथे ना पाकळ्या हे करताय, त्यांनी ना माहूरवरून आणले होते त्या दिवशी, नांदेडला गेला आणि तिकडे माहूरला गेला होता. तशाच त्यांना रांगोळ्या खूप छान छान फुलांच्या आहेत, पण नेमकं सुकून गेले ते फुलं. पाकळ्या काढायला शिवने पाहिले पुढे फुलं टाकले पाकळ्या. या बाई इकडे सोप्या मागं हाय कडा नय करायचो का बोल काय देऊ. हाय हाय बाबांच्या आत्याचा
नाही नाही, मा ते बाबांची.
हा का. चला तर आम्हाला ना काका आलेले आहे, त्यांच्यासाठी ना सरबत करायचे. चहा ना ऊन खूप आहे ना, तर मग आता आहे ना दादा लिंब पाडताय, ते भरपूर उंच आहे, पिवळे पिवळे पाडा दादा पिकलेले. तेव्हा तिथे पिकलेले बघा वरती,
तुमचं काय नातं होतं बरं ते आईचं तुमचं?
हवा पण खूप चालू आहे. तेव्हा तिथे दिसलं का ते तिथं खाली आता लिंबच नाही राहिले, आता वरतीच थोडेसे ते लाकडीने पाडावं लागतात.
बाद झाले ना.
हा बस दोनच. चला मी आता सरबत करते, तुम्ही पण या मस्त सरबत प्यायला. उपवास सगळ्यांना उपवास असेल ना आज, म्हणजे लेडीजला जेंट्सला नाही. काचेचा ग्लास बरं का नीट पकडा.
एक पोरा 2 मार्काने गेला होता.
हा का?
तो यावेळेस काय
नाही रे, काही अकॅडमी लावली का पुढं?
ते अकॅडमी लागली.
काय? हो चल, आपलं फोन पाहायला जायचं. फोन पाहायचं ना तुला? चल, फोन पाहिलं, फोन पाहिलं. ओय गाळ्यांचा मला पोटातला काढलं बरं का.
मला पण मग म्हटलं.
नाही ना बाबा, ते राहीना सुद्धा.
मला पण
ताट
मला पण दे प्रसाद.
ओ सचिन, इकडे आओ. मला त्याचा प्लेट सुद्धा येणार नाही. भाऊ आहे, फोन आला तो राहिला. म्हणजे त्या पूजा करून वहिनीच्या
मी नाही येणार होते, मी नाही येऊ राहिलो त्याच्यात. नको जाऊ सांगतो. अरे बाबा, बाबा इकडे इकडून ये, इकडून. ते खाऊ नको फक्त, ते ठेव. हे काकीच आहे ना.
लावू दे ना, तिला लावलं का? तर का? धर इकडं त्या सव.
केलं का चालू? अगं राहू दे.
सई, अगं लई छान नटली बाई.
हा, तुला पण, तुला पण लाव.
हो बाबू. नाही.
मगाशीच लावलं होतं ना तुला. मग तिला तर पहिलं पाहिजे.
ताई, तुझ्यामुळे माझ्या शेणात पाय भरला बरं का. आणखी मागं मागं येईल.
शरण.
हा, बरं का, आता पाया पाया पडतो सगळ्यांच्या.
हा? मी काही छोटू भाऊ गेला होता ना सुरतला आता मागे, त्यांनी आणली ना.
आता बघू, पाया पडू द्या. बघू, पाया पडू द्या. आता बघू. बघू स्वप्न ताई, तू मोठ्या माझ्यापेक्षा.
ए ए, इथं चांगल्या ठिकाणी बसा, नाव घ्या जरा माणसासारखी.
मग मोठ्या माझ्यापेक्षा. वयाने मोठ्या नाही, आणि काय काय म्हणतो त्याला, अवधानी काढलाय.
बोलता सुद्धा आहे ना त्याच्यामुळे कधीच तोंडातून शब्द निघा ना.
रेवतीने रेवतीने घरीच घरीच ठेवलाय त्याच्यासाठी, तुम्हाला व्हिडिओ साठीच घरी ठेवलं रेवतीने आज हॉटेल बंद करून.
बसा खाली.
तो गंध बारीक कर बरं, तो फोटो काढायचे मला. तो गंध पहिले बारीक कर. अरे मी येऊ राहिलो, मी येऊ राहिलो वहिनी.
दिसतील ना तुमचे मित्र वगैरे सगळे, सबस्क्राईब करायला हवा. घ्या स्वप्न नाव, चला.
येऊ राहिलो.
जाऊ काय लागतंय?
तुमचा भाऊ पण आहे, पाय पडलेले मस्त सकाळी.
पप्पा केलं ना, चाल. काय करायचंय?
सगळे म्हणतील पा बरं, सचिनची वहिनी मस्त ब्लॉग बनवती. घ्या हो सपना, आत्याना घ्यायला, आत्या नाव घ्या हो. तुम्ही घ्या ना, आज तू मोठे आहे ना.
नाव घेऊ का आधी?
हा थांबा.
आधी घेऊ का? जीवनाच्या मार्गात जाता जाता रामदासरावांचं नाव घेते, वाचती भागवत आणि गीता.
अरे वा, एकदम मस्त. आता तुम्ही घ्या आता.
आपल्याला नाव नाही येत.
म्हणा ना प्लीज.
तुम्ही घ्या आधी, तुम्ही घ्या.
म्हण ना रामाचं म्हण.
गेले आम्ही नाव.
घ्या हो सपना, ते चल.
घ्या, तुम्ही घ्या.
तर तोंड काळ केलं ना तर तुझं तोंडच जुळेल.
देऊ का?
हा.
महादेवाच्या पिंडीवर रुपया बंधा, उमेशरावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा.
अरे बापरे, अरे वा, लय स्वस्त नाव घेतलं, लय मस्त नाव घेतलं बा.
बस मग.
आत्या ऐकलं का तुम्ही नाव?
किती मोठी जुना आहे.
नाव नाही ऐकलं? नाव किती भारी घेतलं सपना ताईनी.
परत नाही रील.
नाव घ्यायला लाव परत.
का नाही
नको नको, माहिती त्यांना, त्यांना नको ऐकायला.
साई, साईला काही बोलायचंय का?
तेव्हा ते मी नाही ऐकलं, म्हटलं जाऊ दे, त्यांना माहिती.
रेवतीला घ्यायला होता आपण.
का बरं तू घेतलं का कधी कोणत्या
आता घेतलं ना.
ऐकलंच नाही ना आत्या, ऐकलं नाही.
काळात सगळ्यांना तू ऐका.
हे काय हिची शूटिंग चालू होती, काय झाली नाही.
हा, ऐकलं नाही आत्या त्यांनी. एकदा परत, वन्स मोर.
आम्ही ऐकलं नाही, चल घे.
चला एकदा परत.
महादेवाच्या पिंडीवर रुपये बंधा, उमेशरावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा.
ए, अरे हे घे ना देवाचं
अरे वा, <laughs> खुश रोहित आहे, ते ऐकतील मस्त, एकदम खुश होऊन जातील.
बस. तू घे पटकन आवर.
मी काय घेऊ आता?
रेवतीच हो.
थांब, मीच होऊ दे मग.
तुला खाली दिसत नाही का?
असं त्याला हळदी कुंकू वाहते.
ए माग ते हे पाय अगरबत्ती ग.
वाटणार आहे बरं का आता.
नाही, आणि इकडं प्रसाद.
आमच्या पण
वाट बाळा, चल, सगळ्यांना प्रसाद देणार सही आता.
माझा परसाद माझा आधीच खाऊन घेतला बाई. माझा आले एक आई.
अरे लय जणी पाहिलं जण पाहते.
धरा.
पाहू द्या हो.
परसाद घे खाऊ. सॉरी धर.
ए, तुझी पुढे यायला लागली.
धर ग. नको रे बरं.
रेवती नाव घे ना.
व्यवस्थित.
अरे मी काहीच आवरेल नाही.
मी घेते ना, तू घे ना आधी.
माय मागले काम आहे, मी कशी उठून आले.
इकडं वा ना राणी. ए,
हो धर. 2 मिनिट थांबा.
बघ बघ इकडं वा.
मी साखरच नाही आणली, लक्षात नाही राहिलं.
अक्का, बस.
हा, सगळं आणलं, साखरच नाही आणली.
दुसरं काय तुम्ही माहिती ना काढू का?
घे ना.
ती तुलाच खेळायला येते पाय बरं.
घे का?
इकडं बघ साऊ. साहेब साहेब.
माझं
घेते. क्षणात पाहिला लोक सपना ते.
घ्या चला, दोघी जाऊन द्या.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सचिन रावतचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
अरे वा, एकदम मस्त. आवडलं का नाव सचिन?
ना आवडलं की नाही?
आवडलं का नाही नाव?
लेकाला घ्यायला सांग ना.
तुम्हाला घ्यायचं का नाव?
तुमचे फोटो काढायला बोलवेले मला, काढून द्यायचे.
अगं दोरा घेऊन दोघांना फेरी मारायला लाव ना.
मारा.
अय, रेवते,
मार का रेवती?
काय म्हणते आत्या?
फोटो काढायचा की नाही?
उपास धरला सचिन तुम्ही?
चाल इकडे.
अरे रेवती मार ना, तुमच्या दोघांना शूटिंग घे ना. नको तर जाय.
चाल इकडे, तो मी कपडे नाही घालेले.
चांगले कपडे काय झालं?
नाही घे जायचं कुठून.
चला गाई पण आहे रे, मी गाईंच्या इथे नाव घेते.
कसे चांगले
दही दूध तूप लोणी विनीत रावांचं नाव घेते मी, त्यांची राणी.
काय आता हे?
अगं ती काकी पाहिलं तिला लय येड आहे.
अहो, नाही तिला तो लय बाई सगळ्या
असं
काय करू रे आता तिला शिवला
मळ्यात बायांपेक्षा दिसते आपली.
तिला नुसते फोटो काढायची या.
चालत, तिला लय येड बाई, तिला
जाऊ का?
हा.
आवडत. ते ते असले का मग राहत आम्ही काढतो
माझी शूटिंग आली नाही पाहिजे एवढं सांग.
हा, तुमचं लय चालत आहे.
ते होय इकडे.
सावपाना कसं लुडबुड करत.
ते जाऊ दे, ते काय आवडतं काय म्हणते.
मग काय तर पाहिजे
तिला
माझी शूटिंग आली नाही पाहिजे बघ का, त्यांना
हसू नाही घ्यायचं असेल काय
हा.
अहो, राहिली तिथं हळूहळू
सांगून दे तू. हा, जाऊ का मी?
हा.
काय बाकी असेल तर ते
हं?
दररोज.
आत्या धरा.
दुकानात जायला टाइम हो राहिला, जाऊ का आता?
जा ना.
अगं मला तर काही ते आणता आले नाही परत काही नाही गं.
हो आत्या इथं आहे, आता घेते बांधे कसे आंबे दिले. गावात मस्त भेटले असतं का, लक्षातच नाही राहिलं माझ्या.
हो ना, कालच आणायला
पडू नको, जायला लागेल तो पण टाका लागेल जरा दम झाला कुठं घरी गेला
कालच आणायला लागत होती ती, मी येते आता त्याच्यात पोरग आजारी झालं नेमकं.
मला तर काय
त्याला ना आता काहीतरी खाण्यात गेलं, त्याला रात्रीपासून जुलाब आणि उलट्या उलट्या थांबल्या पण जुलाब होऊ राहिले.
ये बाय तिथं बाळ
हा दुसरा मुलगा
हा मुलगा
कोणासारखं आहे?
कोणाला हो?
आत्याने पाहिलं यांच्यासारखा दिसतो, पप्पांसारखं सेम सेम.
हा, पप्पू सारखं.
उठला थोड्याने घेऊन येईल त्याला. मी झोपेले आता, औषध दिलं, रात्रभर झोप नाही, आम्ही दोघं जागेच.
हा, बरं झालं ते छान केलं.
रे तू या
नाव चांगलं तिचं काय ठेवलं आपण?
खाली बस रे होती तू कुठं तरी बस ना आता वरती
तिचं शिवाय नाही, याचं नाव शिवांश ठेवलं आत्या. मला अवधूत ठेवायचं होतं स्वामी समर्थांचं नाव, पण हे नाही म्हणताना दाखल्यावर अवधूत नाव किती मस्त वाटतं.
अवधूत नाव छान होत.
करणारी चेंज, तुला त्रास देऊ राहिला सध्या आता.
दत्ताचं बी नाव येतं ना त्याच्यात, अवधूत.
त्याचं काही हे का पाहिलं नाही का?
त्याच्या पायावर जन्म खून येतो.
हा, मग तेच म्हंटल, पाहिलं नाही.
तू असं म्हणते नाव करू असं
मला पण दे ग.
बाबू काय तो घे घे
घे ना, त्या बाय मी ठेवला घे,
घे घे बाबू घे.
तू जाय
नाशिक
चांगला आहे बघ.
घे, चांगला जाय.
मध्ये ठेवून देते नाही तर असे पोरं राहतात.
आंबे ते घ्यायला ना.
तिला तर लय मान लागत धर.
तिला लई शेंगदाणे आवडले बाई.
धर बाई. धर, बाई धर.
आणले मी तांदूळ नाही खाणार का आत्या?
गोमूत्र
खाईल तांदूळ?
शेंगदाणे दे तिला खायला.
शेंगदाणे नाही आणले मी.
साखर शेंगदाणे काय
तांदूळ खाईल का आत्या?
हा?
काही तांदूळ खाईल? थांबा मग तांदूळ ठेवते. तिच्याच नशिबात होते वाटतं बरं का.
मग
थोडे जास्त आणले.
मी पोर दप्तर
खाल्ले बाई, पोचलं माझी सेवा बरं का.
हा पोचली.
पाहिजे तुम्हाला? तुमच्याकडे बाळ पाहू राहिले.
त्याला बोलवायचं ना काय
पूजा पूजा करायला बोलायचं का?
इथून गेला तरी त्याला फोटो काढायचं.
काढेल
खाल्लं बरं का गायने खाल्लं लागलंय. एवढं तूप वगैरे टाकून एवढं छान दिवा आणला करून, पण दिवस लागत नव्हते आमच्या.
माझं कसं
आता एक लावला.
रोजच राहत ना.
हा ना, आत्या म्हणता शंकरावशी लागला ना. बेलाची पानं घेते ना इथून. काय म्हणत सपना ते?
खरं वरती आता खाली नाही दिसत.
हा नाही बाई, मस्त फुटला आत्या पण छान झालं.
हे मंगल, हे मंगल, शिवलेलं अमृताचं पुस्तक दे ना.
मी पण आणलं बरं का त्या आत्या,
काय?
शिवलीला अमृत ग्रंथ. प्रदोष करते ना मी आता,
अरे वा, खूप चांगलं बरं का.
प्रदोष आणि खूप हे असतं इच्छापूर्ती मी करते.
प्रदोषाची लय पावर आहे बरं का.
माझा आता त्या दिवशी सुटला एक रविवारचा नेमका. आता सोम प्रदोष येईल परत पकडेल मी. 4-5 महिन्यापासून पकडते प्रदोष. भारी.
फार चांगलं राहतं. सोडायचे त्याचं उद्यापन करायचं असतं.
हा, इच्छापूर्ती तर खूप चांगले राहतात, पटकन इच्छा पूर्ण होते. आता इथे ना शिवलीला अमृताचा 11वा अध्याय वाचताय आम्ही सगळ्या जणी. इथं छान सुना वगैरे बसून आहे ना ऐकतोय मस्त छान. तर वाचलेलं ऐकलेलं खूप चांगलं असतं शिवलीला अमृत. पूजा पूजा Vatpurima झाली. आईने ना रांगोळी काढली बा, किती छान काढली, मस्त काढली ना. 4:45 वाजले. मिस्टरांना ना काम होतं ते ना नाशिकला गेले, ऑफिसलाच म्हणते नाशिकला गेले. शिवला ना त्रास होऊ राहिला, लूज मोशन काय मलाच वाटलं थांबले, पण आता परत त्रास होतोय. घरी जाते, औषध घरी आहे, आम्ही घरी चाललो ना बाबू. काय रे तू आज असं केलं असं ना मूड ऑफ होऊन जातो असं ना. नेमकं आज Vatpurima आणि माझे दादू अशा आजारी झाले. आणि बाळा पूर्ण तोंड सुकले त्याचं वाला. गाडी कोण आहे रे? उमेश काका. हो, अशी अशी खूप आनंद होतो. गाणे चालू ना तिकडे दादा ना बाय कर. चला आता आम्ही चाललो घरी. आपल्या बाटलीत आहे ना पाणी. ती बॉल आली पाहिजे. त्या बघ, त्या बघ शिव, ते बघ दीदीने बलून्स आणला बघ. घे बाळा, बघ किती छान बोलती रे. घे फेक तुझ्याकडे, दीदीकडे फेक, दीदीकडे फेका. फेक. <laughs> आ दीदी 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 वीरा कशी वीरा? फिश बघ, दीदीला फिश दाखव.
दीदी तू तर बॉल.
तर इथे आल्यावर शिवना थोडा मुलांमध्ये फ्रेश झाला. मी जेव्हा घरी आली ना मळ्यातनं, म्हटलं खिचड वगैरे करू, त्याला औषध देऊन झोपून संध्याकाळी ते सिन्नरमध्ये नेता येईल हॉस्पिटलमध्ये. पण जेव्हा मी शिवला खाऊ घातला नंतर अशा त्याला इतक्या प्रेशरने उलट्या व्हायला लागल्या ना, म्हणजे पचेनाच त्याला काही. मी एवढी घाबरली, म्हणजे सुचेनाच मला काय. मी पटकन त्याच्या पप्पांना फोन केला, त्यांना पटकन रिटर्न नाशिकवरनं बोलून घेतलं. नाशिकला भी डॉक्टरांकडे नंबर लावला आणि आम्ही पटकन त्याला ना घाई घाई नाशिकला नेलं, कारण की त्याला डिसेंबरमध्ये एवढं डेंजर, आम्ही थोडं दुर्लक्ष केलं आणि एवढं म्हणजे भयंकर झालं होतं ना, असंच जाऊ जाऊ इथंच नेऊ डॉक्टरकडे.
4-5 दिवस आमचा शिव ॲडमिट होता आणि तो त्रास म्हणजे खूप भयंकर त्रास होता.
बाप्पा जय जय बाप्पा कर दादा बाप्पा.
मी बाप्पाचं आणि स्वामींचं कंटिन्युअसली नाव घेत होते. आम्ही हायवेला जेव्हा गाडी घेऊन निघालो तेव्हा मला महाराजांचा इतका मोठा फोटो दिसला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
नंतर मेडिकलमध्ये सुद्धा तारक मंत्र स्वामींचे चालू होते, तिथं फोटो दिसला.
बाप्पा कसं करतो, असे बाप्पा करायचे.
आणि आम्ही ज्या गाडीत गेलो ना त्या गाडीमध्ये सुद्धा ना मागे महाराजांची ना प्रतिमा होती.
बापडे
तर म्हणजे इतकी उभारी आली ना मनाला. इमर्जन्सी होती म्हणून शिवला लगेच त्यांनी डॉक्टरांनी ना आत घेतला, चेक वगैरे केलं त्यांनी ना फूड पॉयझनिंग सारखं गॅस्ट्रो झाला असं सांगितलं. आता औषध वगैरे दिली, आता बघू काय होईल. तर आता भूक लागली आहे, थोडंसं नाश्ता करता मी.
थांब. आम्ही ना आता पार्सलच घेतोय. <laughs> शिवपा घरी जाऊन स्वयंपाक करायची बिलकुल इच्छा नाही राहिली, इतकं थकले ना मी, डायरेक्ट चक्कर येऊ राहिली आता मला. एवढा डेंजर त्रास हो राहिला रात्रीपासून, काहीच नाही. हो हो हो, रात्रीपासून दोघे खूप जाम झाले आम्ही, त्यांची पण खूप पळापळ, घरी यायचं सारखं जायचं ऑफिसला काम. तर पार्सल आणि याच्याच उपवास सोडणार आहे दादा आता, कदाचित स्वामींची बाप्पाची हीच इच्छा असेल. हो बापू काय काय बाय, चल जा बाबाकडे जाऊ चल. छान छान लस्सी घेतली नाही खा तुम्ही, नंतर खाते मी. तुला काय लागतं, तुला खायची का?
तर अशी माझी धावपळीची Vatpurima आज झाली. प्रत्येकासाठी ना वेगळा वेगळा दिवस असतो, काही कोणासाठी सुख कोणासाठी दुःख, त्यातूनच मार्ग शोधायचा असतो. चला आजचा vlog इथेच एंड करते मी. उपासाच्यावर सोडायचा आहे मला आज. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ.